कैलास जी जी जी. मृगाच्या पहिल्या पावसाने शेतकरी सुखावलेला आहे आणि एका क्षणाचाही विसावा न घेता सर्व शेतकऱ्यांनी पेरणीकडे धाव घेतलेली आहे. आणि पेरणी करत करत बळीराजा आनंदाने गाणी गाऊ लागलेला आहे. आणि काय म्हणतोय? सर्जा राजाची जोडी खिल्लारी लई लई होऊनी, हा सर्जा राजाची जोडी खिल्लारी लई लई होऊनी, आनंदाने हाकू लागला गाऊन या गाणी. चला चला माझ्या मर्दानो, चला चला सर्जा राजानो, जिरहाजी मिरजी. चला चला सर्जराजानो, जिरहाजी मिरजी. चला चला सर्जराजानो, जिरहाजी मिरजी. आता पेरणीनंतर शिवार हळूहळू बहरून येते आणि हिरव्या गार शिवारामध्ये जोरदार फुगे डोलू लागलेली आहेत. आणि त्यामुळे ही धरणी माता जणू नवरीवाणी हिरवा शालू घालून वाऱ्याच्या तालावर डोलत आहे. म्हणून शाहीर म्हणतो, तारुण्याचा हो, तारुण्याचा तेज फुलोरा पिकावरी मखमली, तारुण्याचा तेज फुलोरा पिकावरी मखमली, वसुंधरा ही नवरीवाणी हिरवा शालू आली. वसुंधरा ही नवरीवाणी हिरवा शालू आली. वसुंधरा ही नवरीवाणी हिरवा शालू आली. आता थोड्याच दिवसामध्ये पिके काढणीसाठी आलेले, पण अशातच कमाल वाटणाऱ्या निसर्गानं आपले एक वेगळंच रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि लागलीच विजांचा कडकडाट, ढगांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. मेघांची तुफानी गर्जना, हा मेघांची तुफानी गर्जना, डाह काळजाला कडकडाट विजांचा, कडकडाट विजांचा, कडकडाट विजांचा, जणू तो इशारा धोक्याचा, जणू तो इशारा धोक्याचा, जणू तो इशारा धोक्याचा, डाव साधिला हो मोक्याचा, करण्याआल्या पिकाचा नाश जी जी जी, करण्याआल्या पिकाचा नाश जी जी जी, करण्याआल्या पिकाचा नाश जी. निसर्गाचं हे भयान रूप पाहून बळीराजाच्या मनामध्ये एक संकटाचा धसका निर्माण झालेला आहे आणि म्हणून हा बळी राजा त्या आकाशाकडे पाहून टाहो पडतोय, हे मेघराजा, हे मेघराजा, अरे एवढं नको बरसू रे, अरे एवढं नको बरसू, माझं आलेलं पीक जाईल रे, अरे मी बरबाद होईन रे, हे मेघराजा, अरे एवढं नको बरसू. पण कोण ऐकणार याच्या अर्थ किंकाळीला? कोण ऐकणार याच्या अर्थ किंकाळीला? लागलीच मुसळधार पावसाचा भयान मारा सुरू झालेला आहे आणि सारी पिके जमीन दोस्त झालेली आहेत. अहो पावसाने इतकं धुतलंय की हाताला लागण्याजोगं काहीच राहिलेलं नाही. आणि हे सभोवतालचा आग्या मोहाळ जसा बेपर्वा चावा घ्यावा तसा सावकार, दुकानदार अशा एक ना एक देणेदारांनी घेरलेला आहे. सावकाराचा तगादा भारी, सावकाराचा तगादा भारी, बसला दारी, पाय रोखून होता जात, पाय रोखून होता जात, पाय रोखून होता जात, कब्जा करीन शेतात, कब्जा करीन शेतात, कब्जा करीन शेतात, हा पहार समाजा हातात जी जी जी, हा पहार समाजा हातात जी जी जी, हा पहार समाजा हातात जी जी जी. अरे काय ही दशा, काय ही दशा, कसलं हे जीवन. याच्या घरावरती स्मशान कळा पसरलेली आहे. जी स्वप्ने पाहिली होती ती सर्व माती मोल झालेली आहे. पोरीचं लग्न, पोराचं शिक्षण, बायकोचा जीर्ण आजार, काढलेलं कर्ज, सगळं सगळं कसं माती मोल झालेलं आहे. आणि ही देणेदार ही देणेदार दारात पाय रोवून बसलेली आहे. भारताच्या सुजलाम सुफलाम भूमीचा शिल्पकार आज अशा या अजगरी जबड्यात सापडून विव्हळतोय, विव्हळतोय. पण याचा आक्रोश, याचा आक्रोश सत्तांततेने बहिर झालेल्या सरकारच्या कानापर्यंत पोहोचू नये याची कुणीही दखल घेत नाही, कुणीही दखल घेत नाही. आणि म्हणून हा बळीराजा शेवटच्या अंतिम निर्णयावर येऊन ठेपलेला आहे. चिंतेच्या ह्या चितेवरी हा जळतोय दिनरात रे, सोसेना आघात रे, सोसेना आघात रे, सोसेना आघात रे. मार्ग सापडे ना काही, झाला पुरता निराश. शेवटच्या नजरेनं डोकावून पाहिलं बायको आणि मुलास. जगण्याची ना उमेद उरली ना कसलीच आस. शेवटी आपल्याच हाताने घेतला हो गळफास. देशाचा पोशिंदा संजय या पुढे, देशाचा पोशिंदा संजय या पुढे, नका लोटू दुःखात रे, टाळा हा आघात रे, टाळा हा आघात रे, टाळा हा आघात.
धन्यवाद ऐश्वर्या पांचाळ. आपण सगळी शेतकऱ्यांची लेकरं आहोत, त्याच्यामुळं या पोवाड्यातून आलेलं शेतकऱ्यांचं चित्रण अतिशय वास्तव जिवंत आहे. क्षणभर अंगावर शहारे आणणारं, डोळ्यामध्ये पाणी आणणारं अतिशय करुण असं हे चित्र या महाविद्यालयाची गुणी असणारी विद्यार्थिनी ऐश्वर्या पांचाळनं रेखाटलं, त्याबद्दल मी तिचे धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर. यानंतर या वार्षिक स्नेह संमेलन सोहळ्याला उपस्थित असलेले विचार विकास मंडळाचे सन्माननीय संचालक मधुकररावजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी महात्मा गांधी महाविद्यालय परिवाराच्या वतीनं सन्मान होतो आहे, सत्कार होतो आहे. Doctor Y R Suryavanshi sir, N S S विभाग प्रमुख यांना मी नम्र विनंती करतोय की त्यांनी सन्माननीय मधुकररावजी देशमुख साहेबांचा सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे. सन्माननीय मधुकरराव देशमुख साहेब, थोडंसं टाळ्या वाजवायचं आहे बरं का. टाळ्या वाजवून सगळं मान्यवरांचं आपल्याला स्वागत करायचं, सत्कार करायचा आहे. नभीचे तारांगण किती लोभस दिसते, नभीचे तारांगण किती लोभस दिसते, शुक्राची चांदणी केशी गोड हसते, मैफिल ही तेव्हाच गोड दिसते जेव्हा रसिक जनांच्या टाळ्यांची जोड असते, रसिक जनांच्या टाळ्यांची जोड असते. जोरदार टाळ्या वाजवून पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत. उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. आजूबाजूला थांबलेल्या पुन्हा एकदा मी विद्यार्थ्यांना मी नम्र विनंती करतो, यांनी ताबडतोब या पेंडॉलमध्ये बसून घ्यायचं आहे.
यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी सा हॅलो सांस्कृतिक विभाग प्रमुख professor doctor Anil Kamble sir यांना विनंती करतो, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
तत्पूर्वी एक या ठिकाणी सन्मान होतोय. कांबळे सर थोडं थांबायचंय. आदर्श महाराष्ट्र न्यूजचे संपादक सन्माननीय उदयजी गुंडिले यांचंही महात्मा गांधी महाविद्यालय परिवाराच्या वतीनं स्वागत होत आहे. डॉक्टर आर्यन कदम सरांना मी नम्र विनंती करतोय की त्यांनी उदयजी गुंडिले यांचा महात्मा गांधी महाविद्यालय परिवाराच्या वतीनं सन्मान करायचा, सत्कार करायचा. ADARSH MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक सन्माननीय उदयजी गुंडिले यांना मी नम्र विनंती करतोय की त्यांनी मंचावरती यायचंय. महात्मा गांधी महाविद्यालय परिवाराच्या वतीनं होणारा आपण सत्कार स्वीकारायचा आहे. Doctor Aryan Kadam sir यांना मी नम्र विनंती करतोय उदयजी गुंडिले यांचा सन्मान करायचा आहे.
हॅलो hello हॅलो
यानंतर कार्यक्रमाचं प्रस्ताविक सन्माननीय मराठी विभाग प्रमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख, आमचे सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल कांबळे सर यांना मी नम्र विनंती करतोय की त्यांनी कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं. Doctor Anil Kamble sir.
hello hello. तपोवनातून तुझ्या उजळलेली संत जनांची वाणी, तपोवनातून तुझ्या उजळली संत जनांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नररत्नाच्या खाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नररत्नाच्या खाणी. अशा या गौरवशाली इतिहासाचे सोनेरी क्षण जपत ही संस्था उभी आहे. या महात्मा गांधी महाविद्यालयाच्या पवित्र भूमीत प्रांगणात आज आपण वार्षिक स्नेह संमेलनाचा उद्घाटन सोहळा संपन्न करत आहोत. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील वार्षिक स्नेह संमेलन उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष विचार विकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशनरावजी बेंडकुळे साहेब, आजच्या स्नेह संमेलन उद्घाटन उद्घाटनाचे उद्घाटक प्रसिद्ध कथाकार माननीय राम तरटे सर, विचार विकास मंडळाचे सर्व संचालक उपाध्यक्ष माननीय पाटील युवराज साहेब, त्याचबरोबर सहसचिव सुरेशरावजी देशमुख सर, कोषाध्यक्ष शेळके साहेब, देशमुख मधुकरराव साहेब, कदम बापूसाहेब व्यंकटराव साहेब, हिरवे साहेब आणि सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर प्राध्यापक प्रतिनिधी प्राध्यापक Hemant Patil sir, doctor Rohidas Kadam sir, सर्व स्टेजवरील मान्यवर प्राध्यापक बंधू भगिनी, त्याचबरोबर या दोन दिवसामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध गुणदर्शन करणारे जे विद्यार्थी आहेत, आताच आपल्या महाविद्यालयाचा जो पवाडा हा जो कला प्रकार सादर केला ते सर्व विद्यार्थी, प्रमुख पाहुणे.
पत्रकार, प्राध्यापक बंधू भगिनी आणि कार्यालयीन कर्मचारी, सांस्कृतिक व विविध गुणदर्शन कार्यक्रमात सहभागी होणारे आज आणि उद्याच्या जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी, महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, खरं तर हे जे स्नेह संमेलन आहे हे स्नेह संमेलन उद्बोधनासाठी आहे, आनंदासाठी आहे, तुमच्यासाठी आहे. म्हणजे खरं तर संस्थेचे जे अध्यक्ष आहेत किंवा आमचं जे काही संस्थेचं जे संचालक मंडळ आहे त्यांनी असं ठरवलं की मी त्यांना बोललो होतो की आपल्या महाविद्यालयाचा संघ युवक महोत्सवामध्ये गेला होता आणि त्याच्यामध्ये चौदा ते पंधरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि संस्थेचे अध्यक्ष आणि सगळ्या संचालक मंडळाने असं ठरवलं की फक्त चौदा पंधरा विद्यार्थी युवक महोत्सवामध्ये जातात, मग अकरावी पासून ते एम ए पर्यंत, एम एस सी पर्यंतचे जे आमचे इथले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना एक स्टेज उपलब्ध व्हावं, या दृष्टिकोनातून आपण आमच्या महाविद्यालयाच्या इतर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्नेह संमेलन आयोजित करा असं सर्व संचालक मंडळाचा आदेश होता. त्यामुळं हे आज आणि उद्या आपलं वार्षिक स्नेह संमेलन पार पडणार आहे. म्हणजे संस्थेची भूमिका किती मोठी आहे पहा. आणि म्हणून या वार्षिक स्नेह संमेलनामधून तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर प्राचार्य आणि प्राध्यापकांनी विनंती केली आणि दहा वर्षाच्या नंतर आपण हे वार्षिक स्नेह संमेलन पार पाडत आहोत. त्यामुळे आपल्या या स्नेह संमेलनाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता सगळी तुमच्यावर आहे. आणि आता हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर आता प्रसिद्ध कथाकार आहेत, त्यांचं तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे, कथाकथन होणार आहे. तो कार्यक्रम संपल्याबरोबरच आपल्या महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनांचा कार्यक्रम आणि सांस्कृतिक सांस्कृतिकचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उद्या उद्या शेलापागोट्याचा कार्यक्रम आहे, समारोपाचा कार्यक्रम आहे, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आणि गेल्या पंधरा दिवसापासून आपण विविध ज्या काही स्पर्धा आयोजित केल्या होत्या, मग रांगोळी स्पर्धा असेल, मेहंदी स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, वादविवाद स्पर्धा असतील, या स्पर्धांचं सुद्धा बक्षीस वितरण होणार आहे. तरी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, आता वेळ जास्त झाला, मी काही जास्त बोलणार नाही, तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची दक्षता घ्यायची आहे की बाहेरचा विद्यार्थी एखादा येऊन जर गोंधळ घालत असेल तर तो गोंधळ कमी करण्याची जबाबदारी आपल्या महाविद्यालयाच्या तुम तुम्हा विद्यार्थ्यावर आहे. आणि रोहिदास कदम सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन सीसीटीव्ही कॅमेरे इथं बसवलेले. जर बाहेरचा विद्यार्थी आला आणि आपल्याच विद्यार्थ्यांनी जरी गोंधळ केला तर त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दिसणार आहात. म्हणजे तुम स्नेहसंमेलन तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. हा तरुणांचा जल्लोष आहे. दोन दिवस तुम्ही या स्नेह संमेलनाचा पुरेपूर फायदा घ्यावयाचा आहे आणि म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. मला इथं प्रास्ताविक मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझी जागा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखरच आपले विद्यार्थी शिस्तीचेच आहेत आणि ते प्रत्येक विद्यार्थी आपला सीसीटीव्ही कॅमेरा आहे, त्यांच्या नजरेत बाहेर जर कोणी असेल ते बरोबर टिपलं जाईल आणि ते निश्चितच चांगलं प्रदर्शन करतील याची आपल्याला खात्री आहे. यानंतर आजचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध कथाकार श्री रामजी तरटे साहेब यांचा परिचय करून देण्यासाठी मी प्राध्यापक डॉक्टर बी व्ही नरवाडे सर यांना विनंती करतो की त्यांनी परिचय करून द्यावा.
विचार विकास मंडळ संचलित महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर यांचं वार्षिक स्नेह संमेलनाचा हा उद्घाटन समारंभ आहे आणि या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष तथा विचार विकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट किशनरावजी बोंडखोळे साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते या स्नेह संमेलनाचं उद्घाटन होणार आहे, ते आमचे मित्र महाराष्ट्रातील प्रसिद्ध ग्रामीण कथाकार रामजी तरटे सर, विचार मंचावर उपस्थित असणारे विचार विकास मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व संचालक मंडळ, याबरोबरच महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय professor doctor S R Shelke sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख professor doctor Anil Kamble sir, उपस्थित सर्व माझे सहकारी बांधव भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्यामध्ये फारसा जास्त वेळ घेणार नाही, वेळ झाला याची जाणीव मला आहे. सरांचा परिचय खूप मोठा आहे, दीर्घ आहे, एक बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्या समोर उभा आहे. त्यांचा परिचय एक पाच सहा पेजाचा आहे, त्याच्यातलं शॉर्टकट कमीत कमी परिचय कशा पद्धतीने देता येईल याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. अवघ्या पाच मिनिटाच्या आत मी हा परिचय आपल्या समोर ठेवेन. राम तरटे सर यांचा परिचय म्हणजे ते कथाकथनकार म्हणून प्रसिद्ध आहेत, व्याख्याता, राजकीय सल्लागार, निवेदक अशी त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. एक अष्टपैलू आणि बहुढंगी व्यक्तिमत्व कसं आहे त्याची ओळख त्यांच्या शिक्षणामधून तुम्हाला मिळते. त्यांच्या डिग्र्या नुसत्या आपण वाचल्या, डोळ्यासमोर ठेवल्या तरी वेगवेगळ्या प्रांतामध्ये त्यांनी म्हणजे डिग्र्या संपादन केल्या किंवा डिग्र्या संपादन केल्या नाही ते यशस्वी करिअर सुद्धा त्याच्यामध्ये ते करतायत. जसं एम ए मराठी आहे, राज्यशास्त्र आहे, बी एड सरांनी केलंय, एम एस डब्ल्यू जो वृत्तपत्र विद्याचा अभ्यासक्रम आहे तो सुद्धा सरांनी केला आहे, बी जे आहे, याबरोबरच एम एस ही सुद्धा पदवी सरांनी संपादन केली. अशा पद्धतीच्या अनेक डिग्र्यांचा डोंगर सरांचा दिसतो. त्याच्यातल्या काही डिग्र्या मी तुमच्या समोर ठेवल्या. सध्या ते प्रसिद्ध वृत्त संपादक म्हणून आहेत, दैनिक उद्याचा मराठवाडा आणि आकाशवाणी नांदेड केंद्र हे या ठिकाणी सध्या ते निवेदक म्हणून कार्यरत आहेत. याबरोबरच दैनिक शिल्पकार, एकमत, सत्यप्रभा, लोकपत्र यासारख्या अनेक दैनिकांचे ते उपसंपादक आहेत. त्याच्यातली काही टिपिकल नावं मी आपल्यासमोर ठेवले.
जिल्हा मराठी पत्रकार संघ नांदेडचे ते सध्या सरचिटणीस आहेत. जीवन उन्नती बहुउद्देशी प्रतिष्ठान नांदेडचे ते अध्यक्ष आहेत. मराठवाडा मीडिया सर्व्हिसेस नांदेड व मराठवाडा साहित्य परिषदेचे ते आजीव सदस्य आहेत. त्यांच्या लेखनाचा थोडक्यात आढावा या पद्धतीनं. दैनिक एक मध्ये लाटा लहरी, दैनिक उद्याचा मराठवाडामध्ये संडे स्पेशल, दैनिक देशोन्नतीमध्ये रामप्रहार यासारख्या सदरांमध्ये सरांचं रोखठोक आणि सडेतोड लेखन सर्व महाराष्ट्राला सुपरिचित आहे, वाचलेलं आहे. अशा बहुरंगी अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसांच्या आयुष्यभर त्यांच्या.